नमस्कार, मी राधाकिसन गुळवे, मुक्काम पोस्ट गोगलगाव, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. मी गेल्या 10 वर्षापासून विषमुक्त शेती करत आहे. आम्ही कीटकनाशक म्हणून दशपर्णी अर्कसारखं जे 36 पर्णी अर्क बनवतो, कारण आता जे दशपर्णी अर्कने रिझल्ट येत नाही आपल्याला, तर त्यासाठी आम्ही याच्यामध्ये एक मोठ्या पातेल्यामध्ये गावरान गाईच्या गोमूत्रामध्ये 36 वनस्पती, ज्या वनस्पतीला शेळी खात नाही, मेंढी खात नाही, अशा वनस्पती, मग याच्यामध्ये तुमचं एरंड असेल, कडुनिंबा असेल, सीताफळ असेल, टणटणी असेल, सुपलीचा पाला असेल, एरंडाचा पाला असेल, घायपत असेल, कडू इंद्रवन असेल, त्यानंतर बेशरम असेल, टणटणी असेल, अशा 36 वनस्पती, त्याची लिस्ट माझ्याकडे सेपरेट आहे. अशा वनस्पती आम्ही जमा करतो सगळ्या 2-2 किलो आणि त्या सगळ्या वनस्पती बारीक चापकटरमध्ये बारीक करतो. याच्यामध्ये प्रामुख्याने आम्ही अजून एक वापरलेलं आहे हळद, त्याच्यानंतर आलं वापरलेलं आहे. त्याच्यामुळे काय होतं, आपलं जे आपण म्हणतो ना बुरशीनाशक पण तयार होतं. याच्यामध्ये आम्ही सीताफळाचा पाला, त्याच्याबरोबर शेवग्याचा पाला पण वापरलेला आहे आणि हळद वापरल्यामुळे काय होतं, आपल्याला बुरशीनाशक वेगळं वापरायची गरज नाही, तर तो पण वापरलेला आहे. याच्यामध्ये आम्ही तंबाखू पण टाकलेली आहे, त्याच्यानंतर काळी मिरी पण टाकलेली आहे, त्यानंतर लवंगा पण टाकलेल्या आहे मसाल्यामधल्या. तर इतकं पॉवरफुल आहे बनतं तुमचं कोराजन जे तुम्ही वापरताय लष्कर आळीसाठी मकावरती, त्याच्या जर याचा स्प्रे केला तर 100% रिझल्ट येतो आपल्याला. फक्त एकच आहे की शेतकरी काय करतो, रोग आल्यावर फवारणी करतो. आमचं म्हणणं रोग येण्यापूर्वी जर फवारणी केली तर आपल्याकडे रोगच येऊ शकत नाही. तर पण हे एक उत्तम प्रकारचं कीटकनाशक आपण घरच्या घरी करू शकतो. मोठ्या पातेल्यामध्ये गावरान गाईच्या गोमूत्रामध्ये सगळ्या वनस्पती टाकायच्या आणि 3-4 उकळ्या घ्यायच्या. एका दिवसामध्ये तुमचं 36 पर्णी अर्क तयार होतं. गावरान गाईच्या गोमूत्रामध्ये तुमचं एका दिवसात 36 पर्णी अर्क तयार होऊ शकतं. हा जो 36 पर्णी अर्क आम्ही तयार करतोय तर साधारणतः 20 लिटरच्या पंपाला हे आपल्याला 250 ml घ्यायचं आहे. 20 लिटरच्या पंपाला 250 ml घेऊन याची स्प्रे करायचा आहे. आणि तुम्ही कुठल्याही, आता माझ्याकडे यावर्षी उडीद, मूग आणि तूर होती. आता ह्या सगळ्या माझ्या ज्या कडधान्य अक्षरशः निरोगी आलेले आहेत. कुठेही माझ्याकडे आळी नावाचा प्रकार नव्हता, कारण आम्ही आमोशाच्या आदल्या दिवशीच फवारणी करतो, कारण की जनरली कीड ही आमोशा दिवशी आपले अंडे घालत असते. जर आदल्या दिवशीच प्रिव्हेंटिव्ह स्प्रे केला तर आपल्याकडे कीड येतच नाही. याचं प्रमाण आहे 20 लिटर पंपाला 250 ml प्रमाण आहे. हे तयार कसं करायचं किंवा याच्याबद्दल अजून जर माहिती पाहिजे असेल तर आपण माझा नंबर आहे 9766921001.